लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
भगवंताच्या जवळ जाऊ लागलो की आपोआप माझ्या देहाभिमानाचं दृढपण कमी होऊ लागतं, कमी होऊ लागतं, कमी होऊ लागतं. तेणे मुक्तिचारी साधिले या. पण हे कमी केव्हा होऊ लागतं? त्या साधनेत उभा म्हणजे तत्पर आणि जन्मभरी म्हणजे जन्मभर प्रयत्न केले पाहिजे. दिवसाला पाच मिनिटाचा उपयोग नाही. डॉक्टर साहेब उत्तर देतील, आपले बुवा काय होत आहे? खोकला. पासष्टावी कला आलेली आहे, चौसष्ट कला पुराणात आहे, मला खोकला. असं औषध तीन दिवसात खोकला गेलाच पाहिजे. तीन काय, सात दिवस झाले खोकला तिथेच, बुवा तिथेच. काय बुवा काय झालं? खोकतोय. घेताय ना औषध? हो. किती घेताय? पेनामध्ये शाई भरायच्या ड्रॉपरवर दो बूंद जिंदगी. अरे काय पोलिओचा डोस आहे का मेल्या तो? खोकल्याचं औषध आहे. ते एवढंसं पिऊन चालतंय का? परिणाम होत नाही असं नाही, पण हवा तेवढा परिणाम साधत नाही ना त्याच्यामुळे. एवढ्यासाठी अगदी साधं हरिनामाचं जरी साधन करायचं झालं तर दिवसभरातली पाच मिनिटं का साधन करायचं आहे, दहा मिनिटं का साधन करायचं आहे? हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पण किती वेळ म्हणा? असोनी संसारी जेवढी वर्ष जगाल तेवढं म्हणा. पण इथे माऊलींना सुद्धा माहिती आहे, भगवंताचं नाम साधकाच्या मुखातून काढणं सोपं नाही हो. दोन दोनदा सांगायला लागतं, एकदा म्हणा म्हणून म्हणत नाही. अगदी माऊलींचं वाङ्मय घेतलं तरी नियम तोच, आणि जगद्गुरु तुकोबारायांचं वाङ्मय घेतलं तरी नियम तोच. म्हणायला सांगायचं असेल तर ते एकदा सांगायचं नाही. घेई घेई माझे दोनदा सांगायचं. घेई घेई माझे वासे, घेई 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 माझे वासे, घेई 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 माझे वासे. गोड ना विठोबाचे, गोड ना विठोबाचे, गोड ना विठोबाचे, घेई घेई माझे वासे. डोळे तुम्ही घ्या घ्या सुख पहा विठोबाचे. तुम्ही आई गारे गा माझा विठोबाचे गुण, माझा विठोबाचे गुण. घेई घेई माझे वासे.